भडंगा गावात जिवंत माणसाचा मृत्यूचा दाखला. प्रेस संपादक पत्रकार संघाचा प्रशासनाला झटका. हे प्रेत कोणाचं असा प्रश्न गावभर. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm TV news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. गोंदिया गोरेगाव तालुक्यातील भडंगा गावात एक असा प्रकार उघड झाला आहे की ज्याने प्रशासनाची झोप उडवली आहे. जिवंत माणसाचाच मृत्यू दाखला तयार करून तो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने संपूर्ण गावात गोंधळ उडाला आहे. हा प्रकार केवळ धक्कादायक नाही तर ग्रामपंचायतीतील कारभारात काहीतरी मोठं शिजतंय अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतीश गणपत वाघ या व्यक्तीने काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक मृत्यू प्रमाणपत्र व्हायरल केले. त्या प्रमाणपत्रानुसार केदारनाथ बद्रीनाथ अटारे, रहिवासी भडंगा यांचा मृत्यू 1 मे 1974 रोजी झाल्याचे नमूद आहे आणि ते प्रमाणपत्र 22 ऑगस्ट 2022 रोजी जारी झाल्याचं दिसतंय. परंतु वस्तुस्थिती अशी की केदारनाथ अटारे हे आजही ठणठणीत जिवंत असून गावात सर्वांसमोर फिरताना दिसत आहेत. मग प्रश्न असा की मेलेला माणूस जिवंत आहे की जिवंत माणूस कागदावर मारला गेला? व्हायरल झालेल्या प्रमाणपत्रावर ग्रामपंचायतीचा शिक्का आणि नोंदणी अधिकाऱ्याची सही असल्याने हा प्रकार केवळ चुकून झालेला नाही तर त्यामागे कुठेतरी हात असल्याची शक्यता ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. शिक्का आणि सही खरी असली तरी हेतू खोटा असल्याचं चित्र दिसतंय. याबरोबर काही दिवसापूर्वी कब्जा प्रमाणपत्राचा संशयास्पद कागद देखील सोशल मीडियावर फिरला होता. त्यावर शिक्का आहे पण क्रमांक नाही, सही देखील बनावट असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. म्हणजेच भडंगा ग्रामपंचायतीत कागदोपत्री भुतटकी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. या प्रकरणामुळे गावात प्रचंड संताप आणि अविश्वासाचे वातावरण आहे. गाव चालवतायत अधिकारी की बनावट कागद असा सवाल प्रत्येक घरातून ऐकू येतोय. या गंभीर प्रकारावर प्रेस संपादक पत्रकार संघ गोंदिया जिल्हा यांनी तत्काळ कारवाईची मागणी करत जिल्हाधिकारी गोंदिया यांना निवेदन दिलं आहे. हे निवेदन तहसीलदार गोरेगाव यांच्या मार्फत सादर करण्यात आलं असून त्यात खालील मागण्या करण्यात आल्या आहेत. मृत्यू दाखला तयार करणारे, मंजूर करणारे आणि सोशल मीडियावर प्रसारित करणारे सर्व संबंधितांची सखोल चौकशी करावी. जर ग्रामपंचायतीत लापरवाही, भ्रष्टाचार किंवा बनावट व्यवहार झाल्याचे सिद्ध झाले तर संबंधितावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. सोशल मीडियावर फिरणाऱ्या अशा बनावट कागदपत्रांवर नियंत्रण आणून भविष्यात अशा प्रकारांना आळा घालावा.
निवेदन देताना कार्यकारी अध्यक्ष भार्गव वाघमारे, उपाध्यक्ष नरेश बोपचे, युवा जिल्हाध्यक्ष देवेंद्र दमाहे, सचिन बनसोड, मनोज पटेल आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पत्रकार संघाच्या या पुढाकारामुळे प्रशासनावर कार्यवाहीचा दबाव निर्माण झाला असून हा जिवंत माणसाचा मृत्यूचा दाखला प्रकार आता जिल्हास्तरीय चर्चेचा वादळ बनला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.